नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमा ही अक्षयच्या डोक्यामध्ये बाळासारखे दुपटे घालून अक्षयचा मस्त असा किस घेते. तर अक्षय म्हणतो की खरंच ही शिक्षा तर खप खूपच मस्त आहे आणि मला तर खूपच आवडली, त्यामुळे तू दररोज अर्धा तास मला अशी शिक्षा द्यायची आणि शिक्षा इथे नाही तर इथे द्यायची. तर रमा ही लाजते. अक्षय प्रेमाने रमाचा हात धरत रमाला जवळ घेतो. रमा म्हणते की तुमचा चावटपणा आता तर खूपच वाढलाय. अक्षय म्हणतो की अगं त्यात काय चावटपणा, मी माझ्या बायकोशी बोलतो. तर रमा म्हणते की अहो बोला, पण आजची शिक्षा मात्र पूर्ण झाली. अक्षय म्हणतो की अगं नाही बाकी आहे आणि त्याला हिल प्रोसेस म्हणतात. तर रमा म्हणते की नाही, आजची हिलिंग प्रोसेस तर झाली. आणि अक्षयला बाजूला लोटून ती झोपायला सांगते. तेव्हा अक्षय रमाला म्हणतो की अगं नाही, इथल्या जखमा अजून भरायच्या म्हणजे आपल्या ओठांना हात लावतो. रमा काही ऐकत नाही आणि शेवटी अक्षयला झोपवते. त्यानंतर सकाळ होते तेव्हा सर्वजण घरामध्ये सजावटीचे काम करत असतात. पार्वती आजी येते. पार्वती आजी म्हणत असते की काय चालले तुमचे हे सर्व, पटापट कला हे सर्व. तर रमा आणि अक्षय एकमेकांकडे रोमांटिक होऊन बघत असतात आणि ते सर्व काम करत असतात. तर रमा म्हणते की अहो आय आयाजी पूर्णच होत आले. तेव्हा आयाजी म्हणते की अगं कुठे पूर्ण होत आले, किती बाकी आहे. तेव्हा आनंद पुढे येतो. आजीला म्हणतो की अगं आजी हेडबॅक, सर्व काही सिच्युएशन आहे ती मी हँडल करतो, तू फक्त आम्हाला मॉनिटर कर आणि आम्हाला इंस्ट्रक्शन दे. आणि तेवढ्यात अक्षय रमाचा अलगद असा हात प्रेमाने धरतो आणि मयुरीला म्हणतो की चल पटकन आवरूयात. म्हणून ते खिडक्यांचे पडदे बदलत असतात, कारण घरामध्ये बाळ येणार असते आणि बाळाच्या स्वागताची तयारी इतकी छान धुमधडाक्यात चाललेली असते. तेवढ्यात रमाकांत काका खाली येतात आणि हे सर्व बघत असतात आणि ते सर्व बघून बाहेर जातात. तर आनंद हे सर्व मयुरीला खुणावतो. तेव्हा आनंद मयुरीला अक्षय आणि रमा काय करतात ते दाखवतो आणि मयुरीच्या हातातील तो फुलांचा हा हार घेऊन तो अक्षयच्या डोक्यात अलगद असा मागून मारतो. तेव्हा अक्षय हा भानावर येऊन म्हणतो की काय रे. तेव्हा आनंद म्हणतो की अरे तुमचं ते गुलुगुलू झालं असेल आणि हाताने खुणावून म्हणतो तर तुमच्या हातातील ते बाकी आहे ना ते आमच्याकडे द्या, आम्हाला इथे पडदे लावायचे. तर रमा ही खूपच लाजते. तेव्हा अक्षय विचारतो की काय रे काय हवं. तर आनंद म्हणतो की घोडा आणि परत डोळे झाकून म्हणतो की अरे ते मोडा आणि तुमचे सर्व काही चालून द्यात. अभि इतका धावत खाली येतो आणि काय रे तुम्ही काही तयारी करतात का डेकोरेशन वगैरे, मी काही मदत करू का? आणि रमाजवळ येऊन हे इकडे करायचे ते तिकडे लटकू का जरा, आणि नाही नको, परत खाली येत. धावतच आनंद आणि मयुरी जवळ येतो आणि पडदे राहिलेत ना लावण्यासाठी आणि घाईने ते ओढत हे तुम्हाला जमणार का म्हणून परत बाजूला होतो आणि परत फुलांच्या माळा हातामध्ये घेऊन त्याची पूर्णपणे अशी धांगल उडालेली असते. तेवढ्यात परत सीमाजवळ येतो आणि हे सुद्धा करायचे का बघू मी करू का. सीमा म्हणते की नाही मी करते. आजी म्हणते की अरे ते मला सुद्धा नाही जमत, ते सीमालाच करून दे. आणि बरं ते मिठाई तेवढी ठेवली का म्हणून अ, अभिची खूपच घाई सुरू असते. तेवढ्यात अक्षय अभिजवळ येतो. अरे अभि थोडासा रिलॅक्स हो आणि इतकी एक्साइटमेंट का, जरा शांत हो. तेव्हा सीमा म्हणते की अरे नको बोलू काही, अशी अचानक जबाबदारी जेव्हा अंगावर पडते ना तेव्हा अशीच परिस्थिती होत असते. इतकं घाबरून जायला होते तर मला सुद्धा तेच होत होते. तेव्हा अभि म्हणतो की अगं मोठी आई होणारच आणि बाळाला जसे हातात घेतात तसे हातवारे करून मला हे सर्व जमणार का आणण्यासाठी, ती बाळ ती असे करू लागतो आणि ते जमले तर पाहिजे ना सर्वांना. तर अभिचे खूप हसू येत असते. अक्षय म्हणतो की हे बघ सर्व जमेल, तू काका म्हणून पार्थ आणि ताराला सांभाळतो की नाही, मग ते सुद्धा तुला जमेल. तर अभि म्हणतो की अरे ते पार्थ आणि तारा आहे हे तर एवढंसच आहे आणि पुन्हा आपल्या हाताने ते हातवारे करतो. अरे एवढीच पाय आहे त्याचे. तर आजी म्हणते की अरे अभिषेक शांत हो, वेळ लागेल, हळूहळू होईल सर्व, काळजी करू नको. आणि इकडे अशी काळजी करत बसण्यापेक्षा तू लवकर जा, आरती आणि बाळाला लवकर घेऊन ये, कधी त्या दोघांना बघतोय असे झाले आम्हाला. तेव्हा अभि म्हणतो की मी लगेच जातो आणि लगेच त्यांना घेऊन आलो. आजी म्हणते की अरे त्यासाठी अगोदर निघावे लागेल. तर अभि म्हणतो की हो निघावे तर लागेलच. तेव्हा अक्षय म्हणतो की अरे आपण दोघे आपल्या दोघांना निघावे लागेल. अभि म्हणतो की अरे निघूयात ना, मग तू शूज घाल ना. अभि आणि अक्षयची चाललेली गंमत बघून रमाला मात्र खूप हसू येत असते, आनंद आणि मयुरीला सुद्धा. तेव्हा अक्षय आतमध्ये जातो तर रमा म्हणते की अहो अभिदादा आता नका टेन्शन घेऊ, आता छकुली येते ना आपल्या घरात, सगळं काही अगदी छान होणार, आपल्या घरातील आनंद पुन्हा पूर्वीसारखा परत येणार. तर अभि म्हणतो की छकुली, आणि छकुली तेवढ्यात अक्षय येतो. अक्षय लगेच तयार होऊन आलेले असतो. तर अभि म्हणतो की आम्ही असे जातो आणि लगेच येतो. अभि जायला निघतो तर अभिचा तोल सुद्धा जातो. तर आनंद त्याला धरतो. आजी म्हणते की अरे ये अभ्या जरा बघून चाल. अभि म्हणतो की बघून नाही, हा सोप्याचा पाय माझ्यामध्ये आला. तेव्हा सीमा लगेच आपल्या डोळ्यातील काजळ काढते आणि अभिच्या कानामागे लावते आणि अभिला म्हणते की आता तुझ्या आईने तुला काजळ लावले त्यामुळे कुणाला कुणाची दृष्ट नाही लागणार. अरे जरा बघून चाल, आता धडपडू नकोस, आता तू बाबा झालाय. अभि म्हणतो की अरे बापरे, आणि अक्षयला म्हणतो की thank you thank you, कारण तू सपोर्ट करतो आणि मला असं हाताला धरतो त्यासाठी सुद्धा. अक्षय विचारतो की काय रे कशासाठी thank you, तर अभि म्हणतो की अरे तू माझ्यासोबत येतो त्यासाठी. अक्षय म्हणतो की thank you वगैरे काही नकोस, माझी पुतणी केव्हा घरात येते याची मी वाट बघतोय. आणि अभिच्या धरू हाताला धरून अक्षय घेऊन जात असतो. अक्ष अभि मात्र तेच बडबडत असतो की आम्ही आत्ता गेलो आणि आत्ता लगेच आलो. आनंद म्हणतो की अक्षय त्याच्याकडे गाडी देऊ नकोस, तू चालव गाडी. तर आजी सुद्धा म्हणत असते की अरे जरा हळूच. तेव्हा अभि आणि अक्षय बाहेर येतात तर अभि लगेच अक्षयला थांबवतो आणि अक्षयला म्हणतो वर पुन्हा विश्वास दाखवल्याबद्दल thank you. आणि खरं तर मीच माझ्यावरचा जो कॉन्फिडन्स आहे तर जरा लूज करतो, पण माझ्या लक्षात येत नाही की सर्व कसे होईल. तर अक्षय म्हणतो की अरे सर्व व्यवस्थित होईल, तू नको काळजी करूस. त्यानंतर इकडे जान्हवी ही रमाला हाताला धरून आतमध्ये घेऊन येते आणि दिवसभर काम करत असते की जरा इथे बस, मला तुझ्याशी बोलायचे. तर रमा म्हणते की अहो जान्हवीताई बाहेर किती काम आहे आणि तुम्ही का असे हाताला धरून मला इकडे घेऊन आलात.
तेव्हा जान्हवी म्हणते की अगं रमा, आरतीने चान्स घेतला, खरंच किती छान झाले आणि रमा तू सुद्धा आता चान्स घे. तर रमा लाजत म्हणते की काय हो जान्हवीताई, काहीतरीच तुमचे. जान्हवी म्हणते की अगं वेडी आहेस का तू, काहीतरी म्हणजे काय, मी तुला खरंच सांगते, खरंच ही फिलिंग खूप छान असते. रमा म्हणते की अहो माहिती आहे, पण तुम्ही मला असे मध्ये मध्येच होत म्हणता, तुम्ही आता सर्वजण मागेच लागले आणि मला आता त्या गोष्टीची खरंच भीती वाटायला लागली. भीती म्हणजे इतकी मोठी जबाबदारी मला कशी झेपेल याची भीती वाटते. तर जान्हवी म्हणते की का झेपणार नाही, आजपर्यंत इतक्या संकटावर मात करत सर्व काही व्यवस्थित निभावले, मग तुला का झेपणार नाही. आणि रमा तुला माहिती आहे का, निसर्गाने आपल्याला खरंच ही दिलेली खूप अशी मोठी देणगी आहे. मला असे वाटते की प्रत्येक स्त्रीने त्याचा अनुभव घ्यायला हवा. पार्थ जेव्हा लहान होता तेव्हा तो असा टुकूटुकू माझ्याकडे बघत राहायचा, तर मला खरंच इतका आनंद आणि गंमत वाटायची. पण मी रिॲक्ट झाल्यानंतर तो काही रिॲक्ट होतच नव्हता, म्हणजे मला तो ओळखायचाच नाही. आणि मी बेबीला सुद्धा म्हणायचे की अरे बेबी, हा तर आपल्याला ओळखत नाही. पण रमा एके दिवशी काय झाले माहिती आहे ना तुला, मी असे झोपले होते आणि झोपेत मला छान असे स्वप्न पडले आणि डोळे उघडून बघितले तर पार्थ माझ्या शेजारी होता आणि इतका खदाखदा हसत होता. आणि खरं तर तेव्हा खऱ्या अर्थाने आमची नाळ जोडली गेली. तुला माहिती आहे का, खरंच आई होण्याचा एक खूप छान असा अनुभव आहे आणि हा अनुभव घेत असताना आपण सर्व काही शिकत जातो ग, म्हणून तुला हे सर्व सांगते, तू पण चान्स घे आता. तेव्हा रमा हसून मान डोलावते. त्यानंतर इकडे काका एका झाडाशी बोलत असतात, म्हणजे ते आबीच्या आईशी, आदिती तू नाही, कारण आपण आता आजोबा झालो आणि तू आजी, कारण इतके छान वाटते, परंतु हे सर्व बघण्यासाठी तू मात्र नाहीस. मला खात्री आहे की तू आरतीच्या बाळाच्या रूपाने पुन्हा या घरामध्ये आली. म्हणून काकाचे डोळे भरून येतात. तेवढ्यात आनंद येतो. आनंद म्हणतो की अख्खं घर म्हणजे आपली छोटीशी प्रिन्सेस येते, तिच्या स्वागताच्या तयारीसाठी लागले आणि आणि प्रिन्सेसचे आजोबा मात्र इथे झाडाला टेकून. तेव्हा काका चोरून आपले डोळे पुसतात. तर आनंद म्हणतो की अरे काका एक मिनिट इकडे बघ, प्रिन्सेसचे आजोबा रडतोय. तर काकांना थोडेसे हसू येते. आनंद म्हणतो की अरे काके काय झाले? तर काका म्हणतात की काही नाही रे आनंद, हे आनंद अश्रू आहेत, या आनंदाच्या क्षणाला तुझी काकू इथे असायला हवी होती. तर आनंद म्हणतो की आहे काकू इथेच आहे आणि ती आपल्याला बघते आणि तिने आभ्याची आणि आद्याची काळजी सुद्धा घेतली असती, त्यामुळे तू काळजी करू नको, ती आपल्या सोबतच आहे. म्हणून आनंद काकांना मिठीत घेतो. तर काका खूप रडू लागतात. तर आनंद म्हणतो की it's okay काका, इतका इमोशनल नको होऊस, प्रिन्सेसच्या येण्याने आपल्या घरामध्ये सर्व काही चांगलेच होणार, आपण सर्वजण मिळून अगदी छान तिला वाढवूयात, आम्ही आहोत ना तुझ्यासोबत. आणि आता प्रमोशन झाले त्यामुळे आजी आणि आजोबा या दोघांची भूमिका तुला पार पडावी लागेल आणि मी तर आता काका झालोय. आणि आनंद खूप खुश होऊन हसतो. तर काका म्हणतात इतक्या दिवसातून अभि आणि आरतीचे बाळ आपल्या घरामध्ये इतके तुरुतुरु धावणार. तेव्हा आनंद म्हणतो की अरे ते युलस रोप आपल्या घरात येण्या अगोदर स्वागताची तयारी करायला नको का आणि ते पूर्ण व्हायला नको का, मग हे असे रडून होणार का? आणि काकांचे डोळे आपल्या हाताने पुसून चल चेरप असे बोलून तो काकांना खुश करून आतमध्ये घेऊन येतो आणि आरती आणि अभि हे बाळाला घेऊन घरी येतात. मस्त अशी स्वागताची तयारी चाललेली असते. तर काका बाळाला घेतात आणि खरंच किती छान आहे असे म्हणून बाजूला होतात. तर आरतीसुद्धा ती सर्व डेकोरेशन बघून सर्वांना म्हणते की खरंच खूप छान तयारी केली तुम्ही बाळ येण्याची. तेव्हा पार्वती आजी सीमाला औषण करण्यासाठी सांगते. तेव्हा सीमा आरती आणि बाळाचे औषण करून मस्त असा हात लावू का असे मुद्दाम आरतीला उद्देशून म्हणते. आरती खूपच छान हसते. तेव्हा बाळाची दृष्ट काढून औषण झाल्यानंतर तेव्हा सर्वजण अगदी खुशच असतात. तर अक्षय अगदी रमाला खुणावत असतो. रमा तसतशी लाजत असते. त्यानंतर जान्हवी म्हणते की खरंच किती छान गोंडस गुडगुलं बाल आहे, मी घेऊ का? तर आनंद म्हणतो की अगं ती झोपली आता. तेव्हा आरती म्हणते की हो जान्हवी वहिनी, ती झोपलेली आहे आता, ती उठली का मी सर्वांना बोलावते. तेव्हा अभि म्हणतो की हो ती झोपली आहे ते बरं आहे, जागी असताना. तर आरती म्हणते की अरे अभि काय हे? तर आजी आरतीला म्हणते की तू सुद्धा आता आराम कर, थकलेली वाटते. तेव्हा आरती म्हणते की हो आई आजी. तेव्हा काका मुद्दाम सर्वांना म्हणतात की लावले का सॅनिटायझर हाताला? तर सर्वांना अगदी हसू येते. तेव्हा आरती आणि बाळ हे हसतच आतमध्ये जातात आणि त्यांच्यासोबत अभिसुद्धा त्यांची बॅग घेऊन. तर आनंद म्हणतो की काय कॅप्टन आजी, अगं तिसऱ्यांदा पणजी झाली तू. काका म्हणतो की अरे मग कॅप्टन पणजी. तेव्हा आजी तर तसतशी खूप खूप खुशून हसते. तेव्हा आजी खुशून म्हणते की अगदी परीसारखी दिसते. असे झाले की कधी ती मोठी होते आणि आपण तिच्यासोबत खेळतो कधी, आणि ती मोठी झाल्यानंतर मी तिला असे सांगणार की तू तुझ्या आईचे अजिबात ऐकायचे नाही. तर सर्वजण म्हणतात की काय? आजी म्हणते की आजीचे सुद्धा नाही. तर सीमा म्हणते की माझे का नाही? तेव्हा आजी म्हणते की आजोबांचे तर मुळीच नाही. सीमा म्हणते की हे तर बरोबर आहे. तर काका म्हणतात की माझ्याशी का, माझा काय संबंध याच्याशी? आजी म्हणते की ऐकायचं ते फक्त पणजीचे, विषय संपला. तर आनंद म्हणतो की हे बघ आजी, मी तर तुला असे म्हणतो की तू मस्त अशी तिला तुझ्यासारखी कॅप्टन बॅडमिंटन चॅम्पियन बन. तेव्हा काका म्हणतात की हो, दिवसभर खेळत बसतील परी आणि पांढऱ्या केसांची कुमारी. सर्वांना अगदी गोड खदकने हसू येते. त्यावर सीमा म्हणते की आई ऐकून घ्या की आपल्याला लवकरात लवकर बारशाची सुद्धा तयारी करावी लागेल. तेव्हा आजी म्हणते की अगं आपल्याकडे इतकी तरणी मंडळी आहे, ते सर्व मिळून करतील. आणि आजी जान्हवीला म्हणते की तू आपल्या घराची इव्हेंट मॅनेजर आहे ना, मग सर्व बारशाची तयारी तू करायची. आणि रमाला म्हणते की सर्वांच्या खाण्यापिण्याचे डिपार्टमेंट तुझ्याकडे, सर्व तू बघायचे. तर रमा खुश होऊन म्हणते की हो ठीक आहे. आजी खुश होऊन म्हणते की खरंच घरातील सर्व दुःख पळून गेली, फक्त आनंद शिल्लक आहे. असे वाटतं की नाचावे नाचत सुटावे. जान्हवी तर खुश होऊन म्हणते की आई आजी कसली वाट बघतात, चला मग नाचूयात. आजी म्हणते की शब्दशः नसत नसतात घ्यायच्या जान्हवी इतक्या गोष्टी. तर जान्हवी म्हणते कामं तर सर्व होतच असतील, परंतु सेलिब्रेशन तर अगोदर व्हायलाच हवे. आणि जान्हवी आजीच्या हाताला धरून ही डान्स करू लागते. आनंद मस्त असे गाणे लावतो, म्हणून सर्वजण अगदी गाण्यामध्ये डान्स करण्यात मग्न होऊन गेलेले असतात आणि नाच ग कुमा या गाण्यावर डान्स करत असतात.
रमा, सीमा सर्वजण आनंद हे आनंद लुटत असतात आणि तेवढ्यात अक्षय बाहेर येतो. रमाला इतका छान डान्स करताना बघून आणि सर्वांना डान्स करताना बघून अक्षयला तर खूप आनंद होतो आणि अक्षय लगेच बाळाला हातवारे म्हणजे क करत लगेच रमाजवळ डान्स करण्यासाठी येतो आणि रमाबरोबर तो मस्त असा डान्स करण्यात मग्न होतो आणि रमाच्या हाताला धरून तो रमाला मिठीत घेऊन डान्स करत असतो आणि रमाला थोडीशी बाजूला घेऊन तो रमाला विचारतो की काय आता तुम्हाला देवासमोर विचारतो की आरती आणि अभिचे तर झाले पण आपले केव्हा? तेव्हा रमा तर खूपच लाजते. तर अक्षय विचारतो की अगं लाजतेस कशाला, तुला तर फुटबॉलची टीम हवी होती ना? तेव्हा रमा लाजतच म्हणते की मग आता तुम्हाला सुद्धा हवी का? अक्षय तर खुश होऊन म्हणतो की मला तर चालेल बाबा, पण लगेच तयारीला लागूयात. तेव्हा रमा लाजते आणि रूममध्ये निघून येते. तर अक्षय लगेच रमाच्या मागे येतो. सर्वजण मात्र डान्स करत असतात. एकटक रमाकडे बघत असतो. तर रमा विचारते की काय हो, काय झाले तुम्हाला, तुम्ही सकाळपासून असे माझ्याकडे का एकटक बघता? अक्षय म्हणतो की काही नाही बघतो. तर रमा म्हणते की नका बघू असे, कसतरी होते मला. अक्षय विचारतो की काय ग मग काय विचार आहे तुझा? तर रमा म्हणते की कसला विचार? अक्षय म्हणतो की कसला काय, फुटबॉल टीमचा. रमा म्हणते की नाही, मी असा काही विचार नाही केला. तर पुन्हा ती बाजूला जायला निघते. तर अक्षय पुन्हा तिचा हात धरतो. मग विचार कर, जेव्हा इमॅजिन कर की आपल्याला जेव्हा आपले पहिले बाळ होईल, मग ते हळूहळू मोठे होईल, रांगायला लागेल, चालायला लागेल, धडपायला लागेल, मग काही दिवसांनी बोलायला सुद्धा लागेल. मग एकट्याला त्याला किती बोर होईल, एकटक तो घरभर खेळत असेल आणि त्याला जेव्हा समजायला लागेल तेव्हा तो आपल्याला म्हणेल का आई बाबा मला कुणीतरी खेळण्यासाठी लागेल, बहीण भाऊ, मग आपण दुसरा चान्स घेऊ. मग ते दोघे एकत्र खेळायला लागतील. तसतसे रमा खूप हसते. मग काही दिवसानंतर त्यांना सुद्धा एकमेकांबरोबर खेळण्यात कंटाळा येईल. मग ते दोघे आप पुन्हा आपल्याला म्हणतील की आम्हाला तिसरे कोणीतरी खेळायला पाहिजे ना. मग हे तिघे काही वर्ष खेळल्यानंतर मग त्यांना सुद्धा असे वाटेल की आपण पाच दोन तीन किती दिवस असे पाच दोन तीन खेळणार. मग कॅरम खेळायचं असेल तर चौथा पार्टनर तर लागेलच. मग आपण चौथा चान्स घेऊ, मग पाचवा घेऊ, सहावा घेऊ. मग सगळी मुलं मोठी होतील, मग मैदानी खेळ त्यांना खेळावेसे वाटतील. त्यांना असे वाटेल की क्रिकेट खेळावे, फुटबॉल खेळावे. मग त्यासाठी आपल्याला ही अकरा जणांची टीम तर लागणारच. रमा म्हणते की तुम्ही सुद्धा. म्हणून रमा बाजूला जायला निघते. तर अक्षय पुन्हा तिचा हात धरतो. तर रमा तसतशीच लाजते आणि दोघे एकमेकांच्या जवळ येतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रमा आणि अक्षय बेडवर झोपायला तयारी करत असतात. तर जी उशी आणि गोधडी असते तर अक्षय उशी उचलतो आणि बाजूला फेकून देऊन म्हणतो की ही रेवा, आणि ती गोधडी उचलतो आणि ती दुसरीकडे फेकून देऊन म्हणतो की हा अथर्व. दोन्ही भूत आपल्या आयुष्यातून तर गेलीच, मग आता फक्त तू आणि मी. तर रमा तसतशी लाजते आणि एक उशी घेऊन आपल्या दोघांमध्ये फक्त एकच उशी आणि एकच पांघरून असे रमाला म्हणतो. तेव्हा रमा सुद्धा खुश होऊन म्हणते की आणि एक मन. तर अक्षय अगदी खुश होतात आणि दोघे एकमेकांच्या मिठीत येऊन झोपतात. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.